वारी विठ्ठलाची चालायाला निघाली पाऊले, वारी विठ्ठलाची चालायाला निघाली पाऊले, वाट स्वच्छ.
आषाढी वारीकरता पंढरपूर शहरामध्ये चार ठिकाणी महाआरोग्य शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये वाखरी, तीन रस्ता, 65 एकर आणि गोपाळपूर या चार ठिकाणी आपण महाआरोग्य शिबिर आयोजित करत आहोत. या ठिकाणी आरोग्याच्या सर्व प्रकारच्या सेवा येथे उपलब्ध असतील. प्रत्येक ठिकाणी ICUची सुविधा असणार आहे. त्याचबरोबर सर्व तपासण्या मोफत केल्या जातील. तसेच ज्या रुग्णांना शस्त्रक्रियेची आवश्यकता असणार आहे त्यांना संदर्भित केलं जाईल. तो ज्या जिल्ह्याचा असेल त्या ठिकाणचे जिल्हा आरोग्य अधिकारी व जिल्हा शल्य चिकित्सक यांना त्याबाबत पाठपुरावा केला जाईल आणि त्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या त्या ठिकाणी त्यांची शस्त्रक्रिया मोफत केली जाईल. त्याचबरोबर सर्व वारकऱ्यांना तपासणी करून ज्यांना आवश्यकता आहे त्यांना मोफत चष्म्याचं वाटप केलं जाणार आहे.